नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात भाजप एकसंघपणे निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे राजकीय चित्र दिसून येत आहे. राजकीय वाद विसरून वैभव पाटील आणि अनिल म बाबर भाजपच्या माध्यमातून पुन्हा एकत्र आलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत दादा आणि आप्पांनी पुन्हा एकदा हातात हात दिलाय. विरोधी गटातील प्रमुख शिलेदार फोडत वैभव पाटील यांनी देखील विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम केल्याची आता या निमित्ताने चर्चा सुरू झाली आहे. विट्यातील माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपात मोठ्या दणक्यात प्रवेश केला आहे. या प्रवेशानंतर vita शहरातील भाजपचे नेते माजी नगरसेवक अनिल म बाबर यांचा गट पाटील गटासोबत जाणार का याची गेल्या अनेक दिवसांपासून शहरात चर्चा सुरू होती. मात्र अनिल म बाबर यांनी vita पालिकेच्या निवडणुकीबाबत कोणतीही राजकीय भूमिका जाहीर केली नव्हती. आता 2 दिवसांपूर्वीच अनिल म बाबर यांनी आपल्या कार्यकर्त्यांची बैठक बोलावून पुढील राजकीय वाटचालीबाबत त्यांच्याशी साळशिंगे रस्त्यावरील एका हॉलमध्ये चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. त्यानुसार अनिल म बाबर गटाने वैभव पाटील यांच्यासमोर 7 ते 8 जागांचा प्रस्ताव ठेवल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. त्यानंतर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत माजी नगरसेवक अनिल म बाबर हे आणि वैभव पाटील यांच्या समवेत रक्तदान शिबिराच्या निमित्ताने पहिल्यांदाच पाटील गटाच्या जाहीर कार्यक्रमाला उपस्थित राहिले आहेत. त्यामुळे vita शहरातील भाजपचे नेते जुना नवा वाद विसरून एकत्र आल्याचे चित्र दिसून आले आहे. अर्थातच जुना आणि नवा वाद विसरून एकत्र आलेल्या वैभवदादा आणि अनिल आप्पांनी ठरवून विरोधकांचा गेम केला का, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.